मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण असे काही प्रश्न घेऊयात, जेणेकरून सर्व विद्यार्थी मित्रांना आपल्या त्यांच्या प्रश्नांचा आन्सर हे मिळण्याचा प्रयत्न होईल. तर पहिला प्रश्न दीपाली अहेर मॅमचा आहे, SCBC कॅटेगरीचा आणि महिलांसंदर्भातला हा प्रश्न असून तुम्ही हा आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टला व्हिजिट करायचा आहे व्यवस्थितरित्या. चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे व्हिडिओज हे अगोदरच अपलोडेड आहे. यामध्ये तुम्ही मेन तुमचा अडचण जी आहे ती अडचण विचार करायची की नेमकी कशामध्ये येईल, म्हणजे पवित्र प्रणाली रजिस्ट्रेशन संबंधीची तुमची अडचण आहे का, की शासन निर्णय प्रकाराशी तुमची अडचण आहे की काय, मग अभ्यासाबद्दलची काही तुम्हाला संकल्पना हव्या आहेत का, आदिवासी विकास विभाग पदभरतीकरिता अडचण आहे का, की शिक्षक पदभरती संबंधीचा तुमचा प्रश्न आहे, अशा सर्व गोष्टीसाठी आपण प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्याचबरोबर शिक्षक भरतीकरिता अत्यंत उपयुक्त व्हिडिओची यादी, यामध्ये तुमचे सर्व महत्त्वाचे जे जे तुम्हाला कागदपत्र लागतील हे सगळे प्लेलिस्टमध्ये आपण बनवलेत. मग यामध्ये तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे, जात पडताळणी संबंधीची माहिती आहे, जे वारंवार तुम्ही प्रश्न विचारता त्याचा विचार करून मी थोडा वेळ गेला तर गेला, परंतु कोणत्याही उमेदवाराला त्याची कोणतीही अडचण राहू नये म्हणून हे व्हिडिओज ऑलरेडी बनवलेले आहेत. म्हणजे वयोमर्यादा संबंधी म्हणा, लहान कुटुंब प्रमाणपत्र म्हणा, महिला आरक्षण संदर्भात म्हणा, कसा असे कुठे कुठे तुमचा विचार केला जाईल, ॲफिडेव्हिट काय असतं, म्हणजे नावात तुमचं चूक असेल तर तुम्ही काय करू शकता, यासारख्या प्रश्नासाठी हे तुम्हाला व्हिडिओ अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. त्यानंतर तुमचे कोणते कोणते डॉक्युमेंट्स हे पूर्ण रेडी पाहिजेत हे पाहण्यासाठी डॉक्युमेंट रिक्वायर्ड फॉर ह्या व्हिडिओ तुम्हाला व्हिजिट करायचा. त्यानंतर हा बघा, SCBC महिला यांना नॉन क्रिमिनल काढावंच लागेल का, कारण बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो. आताच्या मॅम म्हणजे दीपाली मॅमचा सुद्धा हाच प्रश्न आहे. तर त्या सर्व महिलांनी हा व्हिडिओ व्यवस्थित पाहायचा आहे. 6 मिनिटाचा जरी व्हिडिओ असला तर यातील तुमचे सर्व संकल्पना आणि डाऊट या क्लिअर करण्याकरिता या व्हिडिओची निर्मितीही केलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून घ्यायचा आहे, म्हणजे तुमच्या या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला व्यवस्थित मिळून जाईल. ओके, पुढचा प्रश्न घेऊया मोहम्मद सरांचा. OBC caste आहे, व्हॅलिड नाही, नंतर करता येईल का? बघा तुमचा हा प्रश्न आणि मी तुम्हाला उत्तरही इथेच देऊन टाकते. पहा, इथे तुम्हाला सरळ जायचंय, पहिला व्हिडिओ पाहायचा आहे व्यवस्थितरित्या. त्यानंतर मॅम मी OBC candidate आहे, OBC caste apply केला आहे, OBC मधून नंबर लागला नाही तर ओपन मध्ये कन्वर्ट होईल का? आता हा प्रश्न पण तुमचा मी शासन निर्णय मधून सोडून दाखवते, तर तुमचा कन्वर्ट होतो आणि कसा होतो हे सुद्धा तुम्हाला लक्षात येऊ शकतो. पहा, तुम्हाला महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे काही गोष्टी ज्या तुम्हाला वाटतात की शासनाचा सध्याचा निर्णय काय आहे, शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून तर एकही निर्णय किंवा स्पर्धा परीक्षा भरती संदर्भातला एकही निर्णय सुटलेला नाहीये. सगळे आपण शासन निर्णय आपल्या प्लेलिस्टमध्ये ठेवलेले आहेत. तुम्हाला इंग्लिश भरतीचा GR पाहिजे असेल तिथे ते पण मिळून जाईल. पवित्र पोर्टलचा GR पाहिजे, कशी प्रक्रिया होती म्हणजे यामध्ये दिलेली ते सर्व माहिती मिळेल. केंद्र प्रमुख पदभरती पहा तुम्ही, सगळे तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त व्हिडिओज मी ऑलरेडी बनवलेले आहेत, फक्त तुम्हाला ते जाऊन सर्च करून त्यामध्ये माहिती पाहायची आहे. आता सरांचा प्रश्न काय होता तो पाहूया आपण. सरांचा प्रश्न आहे की मी OBC candidate आहे आणि मला OBC का मध्ये अप्लाय केले आहे, मॅम मी OBC मधून लागेल का ओपन मधून? आता यांचा प्रश्न समांतर आरक्षणासंदर्भातला आहे. समांतर आरक्षण बघा, नियम बदल आणि शिक्षक भरतीवर परिणाम, यामध्ये मागासवर्गीय महिला त्यांच्याबरोबरच जो व्यक्ती म्हणजे आता महिलांना जशी 4 संध्या आहेत तसेच व्यक्तींना सुद्धा आहेत. बघा इथे महत्त्वपूर्ण बदल, यामध्ये सगळ्या गोष्टी या मी ऑलरेडी सांगितल्या. कृपया तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या आणि ज्यांचा दुसऱ्याचा पण प्रॉब्लेम आहे त्यांनी पण पाहून घ्या. ओके, तर सोमनाथ सरांचा प्रश्न आहे, मॅम मी SEBC असून नॉन क्रिमिलेअर कधी द्यावे लागेल? पहा, तुम्हाला नॉन क्रिमिलेअर देण्याकरिता म्हणजे तुमच्याकडे नॉन क्रिमिलेअरची पावती जर तुम्ही काढून ठेवली तर ते ॲटलिस्ट तुमच्याकडे एक पुरावा राहील. आणि तुम्हाला नॉन क्रिमिलेअर हे कधी द्यायचं आहे, जेव्हा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रक्रिया होईल, म्हणजे ती कधी होणार तर तुमचं सुरुवातीला अगोदर सगळं सिलेक्शन या प्रक्रिया सुरुवातीला होणार आहेत. त्यानंतर शेवटी जेव्हा तुमचं सिलेक्शन होऊन पवित्र पोर्टलवर तुमचा नावानिशी म्हणजे यादी जाहीर होईल, त्या यादीत तुमचं नाव असताना तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या यादीमध्ये सुद्धा तुमचं नाव असताना तुम्हाला सादर करायचं आहे आणि त्याला अंदाजित थोडासा कालावधी लागेल, परंतु तुम्ही जितक्या लवकर आपला जमेल तेवढ्या लवकर सगळ्या गोष्टी हे काढण्याचा आणि आपलं डॉक्युमेंट्स हे रेडी ठेवण्याचा प्रयत्न हा करायचा आहे. SG सरांचा प्रश्न आहे, BCom, BA, additional English, history, MEd वगैरे आहे, तर TET pass नाही, please guide me, category OBC. OBC category आहे, BCom आहे, BA आहे, बरे, पण तुम्ही B.Ed आहात का हे अत्यंत MEd आहात म्हटल्यानंतर तुम्ही नक्कीच 11 ते 12 साठी अप्लाय करू शकता. परंतु जे 97 मार्क्स आहेत आणि तुम्ही कॉम्पिटिशन पाहू शकत आहात, बाकी सगळ्या गोष्टी पण तुम्हाला त्यासोबतच करायच्या आहेत, सोबत डेमोलेशन आणि तुम्हाला इंटरव्ह्यूची सुद्धा तयारीही करण्याची म्हणजे करावीच लागणार आहे. त्यानंतर नमस्कार मॅडम, मी पवित्रवर जाऊन सेल्फ सर्टिफाय करण्याचा प्रयत्न केला, मी सिलेक्ट रोल केल्यावर तो ओपन होत नाही. आता यावर उपाय एवढाच आहे की तुम्ही हाय स्पीड नेटच्या तिथे जाणे आणि ट्राय करणे आणि वारंवार ट्राय करणे. बरेच उमेदवार असं म्हणतात, परंतु बरे उमेदवार म्हणतात मला 5 मिनिट सुद्धा वेळ लागलेला नाही आहे फॉर्म सर्टिफाय करायला. मग आता हा मला माझ्या माहितीस्तव तर तुमचा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, कारण वेबसाईट हा तेवढा प्रॉब्लेम देत नाही, म्हणजे तुमच्या एरियाच्या नेटवर्कचा प्रॉब्लेम किंवा तुम्ही कुठून भरताय फॉर्म ते सुद्धा मॅटर करत आहे महत्त्वाचा, म्हणजे त्यावरूनच तुम्हाला तुमचं पुढचं महत्त्वाचं करिअर आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करा की म्हणजे नेट कॅफेवरून फॉर्म भरा आणि नेट स्पीड हाय असल्या ठिकाणून भरा, म्हणजे ते तरी चान्सेस राहणार नाहीत. त्यानंतर अनिल सरांचा प्रश्न की Savita Kakade BA B.Ed NTC 108 आहेत, तर 108 मार्क NTC category आहे आणि मार्काचं कॉम्पिटिशन खूप आहे, तर कृपया आपल्याला थोडासा वेळ द्या, सगळ्या गोष्टी आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न हा नक्कीच करणार आहोत, कारण मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे जे अत्यंत आवश्यक प्रश्न आहेत ते प्रश्न आपण अगोदर घेऊयात. हे प्रश्न आपल्याला म्हणजे 20 शाळा पसंतीक्रम करण्यासाठी अजून थोडासा वेळ आहे, त्यामुळे थोडासा थांबा. तर हे म्हणतात की सर्टिफाय ऑप्शनवर क्लिक होत नाही, ते म्हणजे तुम्ही जर फॉर्म अपडेट केलेला नसेल आणि पहिला तुमचा ड्राफ्ट कॉपी होते आणि आता फॉर्म सगळे बघत बघत तुम्हाला एक एक टॅब ओपन करत करत तिकडे फॉर्म हा अपडेट करत करत जायचा आहे आणि मग नंतर तुम्ही जेव्हा शेवटी म्हणजे ऑप्शनवर जाताल तेव्हाच तुम्हाला त्याचा कळेल की नेमकं तुमचं काय झालेलं आहे. त्यानंतर आता तुम्हाला महत्त्वपूर्ण म्हणजे काही ज्या गोष्टी आहेत जे तुम्ही पाहिले नाही की कशा पद्धतीने तुमचा फॉर्म हा सर्टिफाय करायचा वगैरे, तर तुम्ही हे पवित्र पोर्टल सेल्फ सर्टिफिकेशन या सर्व अडचणी निराकरण हा व्हिडिओ नक्की पाहून घ्या. यामध्ये सगळ्या प्रश्नांचं तुमचं सोल्युशन हा ऑलरेडी मी दिलेला आहे, कोणाचाच प्रश्न मी अनुत्तरित ठेवलेला नाही आहे. तर आता अशा प्रकारे आता यांना मी ज्यांना व्ह्यू रिप्लाय केले त्यांना रिप्लाय केलेले आहेत, त्यामुळे त्यांचे मी क्वेश्चन हे घेत नाही आहे. तर तुम्ही तेवढं समजून घ्या की जे प्रश्न अत्यंत इम्पॉर्टंट आहेत पहिले डॉक्युमेंट रिलेटेड ते आपण अगोदर घेऊया, जेणेकरून त्यांना म्हणजे जी मदत हवी आहे ती वेळच्या वेळी प्राप्त होईल. आणि मग आपण बाकीचेही प्रश्न घेऊया ॲज अ म्हणजे त्याच्या टायमिंगनुसार, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारे पुढे इन फ्युचर हा प्रॉब्लेम येणार नाही की मॅडमने आम्हाला माहिती सांगितली नाही त्या टाइमला. ओके, तर मॅडम मी सेल्फ सर्टिफाय केला आहे पण प्रिंट काढलेली नाही, तर उद्या मला प्रिंट मिळू शकेल का? आता सेल्फ सर्टिफाय केलेल्या विद्यार्थी मित्रांचा अडचण मोठा हे आहे की त्यांचं लॉग इन होत नाही, your documents already verified असं ऑप्शन येतो आणि त्यांना प्रिंट करण्यासाठी टॅबच ओपन होत नाही. आता हा मोठा प्रॉब्लेम आहे कारण प्रिंट निघत नाही. आता एका मॅमने मला हा पण प्रश्न विचारला होता की तुम्ही ॲश्युरन्स करता का? तर मेन गोष्ट ही आहे की NICला तुम्ही कॉल करून विचारू शकता. त्यानंतर तुम्ही जे एज्युस्टॉपच्या हे ईमेल IDवर तुम्ही ईमेल करून तुमची अडचण नोंदवू शकता. आता ॲश्युरन्स मी देऊ शकत नाही, का नाही देऊ शकत? कारण जो प्रिंट काढायचं प्रक्रिया होती ही तुमच्या स्वतःची होती आणि तुम्हाला पवित्र पोर्टल संबंधी पहा तुम्हाला पाहायचं असेल तर प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या अडचणींचं निराकरण मी वेळच्या वेळी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहा 28 व्हिडिओ बनवलेले आहेत मी पवित्र पोर्टलच्या रजिस्ट्रेशन संदर्भात.
हे तुम्ही पाहू शकता, यामध्ये एकही पॉईंट तुमचा सोडलेला नाही आहे. आता तुम्ही इथं तुमची प्रिंट काढणार नाही आणि मी म्हटलं की तुम्ही प्रिंट जरी नाही निघाली तरी टेन्शन घेऊ नका. का म्हटलं, कारण तुमची अडचणच तशी आहे आणि आता त्याच्यावर उपाय नाहीये म्हणून. तर त्यानंतर तुम्ही परत मला ॲश्युरन्स मागणं म्हणजे कितपत योग्य आहे तुम्ही एकदा विचार करा, कारण ती चूक तुमची स्वतःची आहे, दुसरे कोणी तुम्हाला बोलू देणार नाही. आणि सगळ्या गोष्टी या स्वतःच उमेदवाराने बाकीच्या सुद्धा आपली जिम्मेदारी स्वतः घ्यायची असते. त्यानंतर सोनाली मॅमचा प्रश्न आहे, बीएडची डिग्री सर्टिफिकेट नाही आहे माझ्याकडे, त्यासाठी मी ॲप्लिकंट दिले आहे, अमरावती 3 महिने लागेल. तर तुम्हाला आता मेन तर लगेच्या लगे लागणार नाही मी म्हटल्याप्रमाणे. आणि सरांना जे आता मी उत्तर दिलेलं की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनपर्यंत मिळालं तरी चालेल, परंतु तुम्हाला 3 महिने म्हटल्यानंतर जर तुमचं बीएडवरून सिलेक्शन झालेलं असेल तर मात्र तुम्हाला ते दाखवावंच लागतं. आणि मेन म्हणजे तुमची डेट तुम्हाला पाहावी लागणार आहे, तुम्ही कधी पासआउट झालेले आहात ते, कारण त्याच्याशिवाय तुमचं म्हणजे आन्सर हे धरलं जाणार नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. TET 2017 pass आहे पण पवित्रला नोंद केले, माझं BSc B.Ed TET social science होते, मग चान्स आहे का? तर तुम्हाला BSc B.Ed आहे परंतु मार्क्स किती आहेत हे तुम्ही सांगितलेलं नाहीये, तर मार्क्स शिवाय आपण म्हणजे कसं सांगू शकतो की तुमचे चान्सेस किती आहेत. आणि तुम्ही आता जरी अपडेट केला तर महत्त्वाचा म्हणजे नियम जर तुम्हाला पाहायचा असेल, तुम्हाला सगळे नियम आपल्या चॅनलवर ऑलरेडी मिळून जातील की पवित्र पोर्टलच्या संदर्भात काय काय तुमचे प्रॉब्लेम होते, त्या सगळ्या गोष्टीचा आपण ऑलरेडी माहितीही तुम्हाला सांगितलेली आहे. आता सरांचा प्रश्न घेऊया. माझे टेटमध्ये 132 मार्क आहेत, माझं DTEd आहे, OBC महिला आहे आणि मग यांनी म्हणतात की झेडपीला चान्सेस आहेत का? हो, कारण 132 मार्कला तुम्ही चांगल्या रँकिंगमध्ये आहात, त्यामुळे झेडपीला तुम्हाला चान्स आहे. त्यानंतर मी SEBC women candidate आहे तर मी नॉन क्रिमिलेअर कोणते काढायचे? ज्योती मॅम तुम्हाला सेम प्रश्न आहे, सेम प्रश्नाचा आन्सर मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की तुम्ही ते कुठून काढू शकता. तर तुम्हाला व्यवस्थितरित्या माहिती पाहिजे आहे, आपण त्या पूर्ण माहितीही सांगितलेली आहे, त्या माहितीमध्ये जाऊन तुम्ही ती पाहू शकता. तुम्हाला वेगळं नॉन क्रिमिलेअर काढायचं नाही आहे, तुम्हाला SEBCचं म्हणजेच तुम्ही आरक्षित गटामध्ये जाता. बघा इथे सगळं प्रश्नाचं उत्तर क्लिअर सांगितलेलं आहे, 6 मिनिटाचा व्हिडिओ आहे SEBC महिलांचा, त्यांनी कृपया पाहून घ्या, कारण पूर्ण माहिती ही मी ऑलरेडी सांगितलेली आहे. तर शेवटचा प्रश्न घेऊया सोनू सरांचा. 133 मार्क आहे, TET both CTET first qualified D.Ed B.Ed वगैरे, तर सगळं, तर मला स्वतःच्या तालुक्यात जॉब मिळेल का? 133 मार्क आहेत, फॉर्म भरल्यानंतर चान्सेस तर मिळण्याची शक्यता 133 मार्क आहेत.
तर माझं BA Marathi, इंग्रजी, पॉलिटिक्स, सोशल हे 5 सब्जेक्ट होते, तर 6 ते 8 या 5 सब्जेक्टमध्ये अप्लाय करू शकतो का? तर तुमचं BA final इयरला एवढे 5 सब्जेक्ट जरी असले तरी तुमची युनिव्हर्सिटी जी आहे आणि तुम्ही पवित्र पोर्टलच्या जे आपलं रजिस्ट्रेशन प्रक्रियामध्ये तुमच्या युनिव्हर्सिटी म्हणजे मेन जे तुमचा फॉर्म आहे त्यावर किती आलेले आहेत सब्जेक्ट हे नीट पहा माझ्या नावात, आणि त्यानुसार तुम्हाला त्याचं सोल्युशन हे करायचं आहे. ओके, माझे बी म्हणजे ते तुमचे जितके मेन सब्जेक्ट तितकंच तुम्ही अप्लाय करू शकता आणि साईड सब्जेक्ट करू शकता, पण मेन सब्जेक्टवर तुम्हाला फोकस करायचं आहे, म्हणजे तुमचं सिलेक्शन जास्तीत जास्त होईल. माझ्या नावात स्पेलिंग मिस्टेक आहे, त्यासाठी मी राजपत्र तयार केले आहे, ॲफिडेविटच्या ऐवजी यूज्ड करता येईल का? तुमचं राजपत्र युजफुल होईल. तिथे जाऊन तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये जर त्यांनी तुम्हाला अडचण म्हटलीच की तुम्ही ह्या प्रकारची अडचण करा आहे तुमची आणि तुम्हाला हे व्यवस्थित करायचंच आहे, तर तुम्ही नंतर ॲफिडेविट म्हणजे त्या ऑन the spot जरी म्हटले तरी त्या 24 तासामध्ये तुम्ही ॲफिडेविट काढून त्यांना देऊ शकता. त्यासंबंधीची अतिरिक्त माहिती तुम्ही ऑलरेडी ठेवू शकता. या व्हिडिओला जाऊन पहा, व्यवस्थित 7.5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, टोटल माहिती ऑलरेडी मी पोस्ट केलेली आहे. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण असे आपण प्रश्न घेतलेले आहेत. काल आपण संध्याकाळी लाईव्ह सुद्धा आलेलो होतो आणि बऱ्याच उमेदवारांच्या जवळचे प्रश्न आणि ज्या त्यांच्या मनातील शंका, मनातील निराशा या दूर करण्याचा मॅक्झिमम प्रयत्न केलेला आहे. तर या व्यतिरिक्त तुमच्या अडचणी असलेल्या कमेंट करा, ज्या रेग्युलर आणि फ्रेश कमेंट असतात त्या वर येतात, तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. खूप जास्त फिल्टर करता येत नाही, डॉक्युमेंट वगैरे असं ऑप्शन टाकून फिल्टर केला तर बाकीचे सगळ्याचे क्वेश्चन बाजूला निघून जातात. त्यामुळे तुम्हाला महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे तुमचे जे कमेंट्स आहेत ते नवीन व्हिडिओ खालीच पोस्ट करणं आणि त्यानंतर मी जेव्हा त्यावर प्रश्न बनवेल ते अगोदर येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. आणि बाकी विद्यार्थी मित्रांनी कृपया करून मला समजून घ्या, कारण प्रश्न जर तुम्ही 500-500 दिवसालाच विचारले तर जर मी 5-5 प्रश्न जरी घेतले एका व्हिडिओ तरी तो व्हिडिओ 10-10 ते 15-15 मिनिटाचा होत असतो. आणि जर मी डायरेक्टली रिप्लाय करायचा म्हटला तरी 5-5 जणांचे मी रिप्लाय करीत राहिले तर एवढ्या जणांचं रिप्लाय करणं बी अवघड आहे. मग मी हा प्रश्न जेव्हा रिप्लाय करते ते त्याची माहिती ही सगळ्याला ॲट अ टाइम मी देत असते. त्यामुळे ज्यांचा सेम हा प्रॉब्लेम असतो त्यांनी तो व्हिडिओ नक्की पाहायचा आहे. आता इथून पुढे आपण जर सेम प्रॉब्लेम आला तर फक्त व्हिडिओ सांगणार आहोत, याची सगळ्यांनी म्हणजे काळजी घ्यावी, कारण तोच पूर्ण 10 मिनिटं सांगणे आणि दुसऱ्यांचा परत 10 मिनिटं वेळ घेणे हे फार योग्य नाही आहे. धन्यवाद.